संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय बबनदादांचं स्वागत करूया आणि त्यांना सन्मानित करूया. दादांचं मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर आपण.
शहापूर फेस्टिवलच्या आज पहिल्या दिवशीच उपस्थिती दाखवली. या तरुणांनी गेल्या अनेक वर्षापासून ही जी काही मुवमेंट सुरू केली त्याला आपण जो पाठिंबा दर्शवला त्याबद्दल सर्व शहापूरकरांचे, माता भगिनींचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि शहापूर फेस्टिवलच्या दृष्टिकोनातून काम करणारे सर्व या तरुणांची यंग डायनामिक टीम तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो की तालुक्यातील आता आपण इथे नाचताना बघितले, लहान आपल्या माता त्या भगिनी होत्या, विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या, शिक्षक मंडळी होती, त्यांनी अतिशय चांगल्यापैकी मेहनत केली, खूप चांगली कलाकुसर दाखवली. आता या ठिकाणी नृत्य जे झालं त्या विद्यार्थी विद्यार्थींना त्यांच्या लाईफमध्ये अगदी किती वयाचे झाले तरी पण आठवण येईल की आमच्या या ठिकाणी अतिशय चांगल्यापैकीचा नृत्याचा कार्यक्रम झाला होता. आणि आपली जी काय मुलं आहेत त्यांना स्टेज मिळाला पाहिजे, तो स्टेज देण्याचं काम या शहापूर फेस्टिवलच्या निमित्तानं केलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. Thank you.
Thank you. एकदा जोरदार दादांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या लागल्या पाहिजेत. एवढं खंबीर नेतृत्व आपल्या सर्वांच्यासाठी या रंगमंचावरती मी आमंत्रित करतोय महाराष्ट्राची सुपर डान्सर याने की कातिलों की.